रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आठ तहसीलदारांना चावी प्रदान करून आठ नव्या वाहनांचं वितरण आज करण्यात आलंय. जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीमधून पालकमंत्री सामंत यांच्या विशेष प्रयत्नाने मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी आणि लांजा राजापूर तहसीलदारांसाठी आठ नव्या बोलेरो घेण्यात आल्या. जिल्हा वार्षिक योजनेखाली महसूल विभागाअंतर्गत क्षेत्रीय स्तरावरती आपत्कालीन व्यवस्थेचं बळकटीकरण या लेखाशीर्षाखाली एक्क्याऐंशी लाख ब्याण्णव हजार इतका निधी मंजूर करण्यात आलाय. या नव्या वाहनांचा जिल्ह्यासाठी प्रशासकीय कामकाजासाठी निश्चितच उपयोग होणार आहे. या वाहन वितरण प्रसंगी सिंधुरत्न समृद्ध योजनेचे विशेष निमंत्रित किरण सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदींसह तहसीलदार यावेळेला उपस्थित होते.